नमस्कार मित्रांनो, premachi gosht या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, इंद्रा मुक्तावरती भयंकर चिडलेली असते आणि ती मुक्ताला काहीही बोलत असते. तर या असा कोळ्यांच्या घरातून आवाज येतोय हे पाहता तिथे माधवी आणि पुरुषोत्तम हे दोघेही आलेले असतात. तर इंद्रा मुक्ताला असं वाटेल ते बोलते हे पाहता माधवीला व पुरुषोत्तमला देखील इंद्राचा खूप राग आलेला असतो. पुरुषोत्तम इंद्राला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तिने दागिने पॉलिश वगैरे करायला नेले असतील, पण माझी खात्री आहे की माझी मुलगी वाईट कधीच नाही वागणार. पुरुषोत्तमचं हे बोलणं ऐकताच मुक्ता लगेच मान हलवत नाही बोलते. म्हणजेच मुक्ताचं म्हणणं असतं की मी दागिने पॉलिश करायला सुद्धा दिलेले नाहीये. तर इंद्रा माधवीला म्हणत असते की आम्ही हिला विचारतोय की दागिने कुठे, तर एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीये. तुम्हाला माहिती आहे का हिची काय थेरं सुरू असतात? मा इंद्राचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर माधवी लगेच तिच्यावरती ओरडत म्हणते, थेरं काय थेरं, माझी मुलगी काहीच बोलत नाही याचा अर्थ असा नाही होत की ती चुकीची आहे. इंद्रा व माधवीचा असा मोठा आवाज ऐकताच रूममध्ये सईसुद्धा जागी होते आणि त्यांचा आवाज ऐकल्यामुळे ती खूप घाबरून जाते. इंद्रा म्हणत असते, आम्ही सगळेच तिला विचारतोय पण बोलायला तयारच नाहीये. नवरा विचारतोय, सासरा विचारतोय, या तिच्या पोरीची तिला शपथ सुद्धा घातली तरीही थोबाडातून एक शब्द सुद्धा आला नाही. पुरुषोत्तम मुक्ताला समजावून सांगत असतो की मुक्ता जे काही आहे ते सांगून टाक, तू न बोलल्यामुळे इथे यांचे वेगळेच काहीतरी गैरसमज होत आहेत. सगळ्यांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टीमुळे खूप साऱ्या शंका येत आहेत, तू बोलून टाक मुक्ता. मुक्ता मात्र काहीच बोलत नाही आणि ती शांत बसलेली असते. माधवी मात्र म्हणत असते, मला कारण माहिती नाहीये पण मला इतकंच माहिती आहे की माझी मुलगी कोणाचाही विश्वासघात करणार नाही आणि कोणाचं वाईट तर तिला नक्कीच झेपणार नाही. त्यानंतर इकडे दुसरीकडे सई जागी झालेली असल्यामुळे आणि तिला बाहेरच्या सगळ्यांचा आवाज येत असल्यामुळे ती खूपच घाबरून गेलेली असते. तर तेवढंच सईपाशी असलेल्या फोनवरती सावनीचा फोन येतो आणि आधी सईशी बोलू लागतो. आदित्य सईला हाय बोलतो तर सई ही रडत असल्यामुळे हाय बोलते. सईचा रडत असल्यामुळे आवाज वेगळा येतो. तर आधी लगेच विचारतो, सई तुला काय झालंय आणि तू का रडतीयस? तर सावनी लगेच आदित्यकडून फोन घेते आणि सईशी बोलू लागते. सई, मी सावनी मामा बोलतीये, तू का रडतीयस, नेमकं काय झालंय? तर सई सांगू लागते की आजीने मुक्ताईला घराच्या बाहेर जाण्यासाठी सांगितलंय. सईचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावनीला खूप आनंद होतो. तर सावनी सईला कारण विचारते पण सईला काहीच माहिती नसतं, त्यामुळे सई सांगते की मला काहीच नाही माहिती. सावनी सईला म्हणत असते, अगं सई रडू नको, मी आहे ना तुझ्याबरोबर. पण मात्र सई बोलते की मला तू नाही तर मला मुक्ताई पाहिजे आणि लगेच ती रडत रडत फोन ठेवून देते. इकडे सई अशी रडतीये त्यामुळे आधी सावनीला विचारतो, काय झालं मम्मा? तर सावनी सांगू लागते की बघ ना आधी, तिकडे सईची काळजी घेण्यासाठी कोणीच नाहीये आणि तुझा पप्पा काय म्हणाला, तो आणि तिची नवीन बायको तिचा खूप छान सांभाळ करतायत, असा सांभाळ करतं का कोणी? तर सावनी लगेच रडण्याचं नाटक करत आधीला म्हणू लागते, सागर आणि ती मुलगी आहे ना, ते खूप दोघंही सेल्फिश आहेत. सावनीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आधी म्हणतो, I hate Sagar Koli आणि तो सागरचा खूप रागराग करायला लागतो. त्यानंतर आधी त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर सावनीला हे सगळं पाहता खूप आनंद होतो.
त्यानंतर इकडे दुसरीकडे इंद्रा मुक्ताला खूपच वाटेल ते बोलत असते. माधवी, पुरुषोत्तम सगळेच इंद्राला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण इंद्रा काय ऐकायलाच तयार नसते. इंद्रा मुक्ताचा हात पकडते आणि तिला देवी आईसमोर आणत म्हणते, घे एकवीरा आईची शपथ की तू खोटं नाही बोलत आहेस. याच देवीच्या फोटोमागे माझ्या तिजोरीची चावी होती, इथनंच तू चावी घेतलीस आणि दागिने घेऊन गेले. खरं खरं सांग, ते दागिने नेमकं दिले कोणाला? तर मुक्ताला देवी आईसमोर देखील खोटं बोलायचं नसतं, त्यामुळे मुक्ता शांतपणे देवी आईचे दर्शन घेते. मुक्ता अपसेट होत खूप रडत असते. माधवी मुक्ताला म्हणत असते, मुक्ता घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, जे काही खरं आहे ते सांगून टाक. तर मुक्ता लगेच घाबरते आणि माधवीच्या गळ्यात येऊन पडते. मुक्ता माधवीला हळू आवाजात सांगू लागते, आई मी या देवीसमोर खोटं नाही बोलू शकत आणि मी शपथ देखील नाही घेऊ शकत, पण मी तुला एवढं सांगू शकते की मी काहीही चुकीचं करत नाहीये, मी जे काही करते ते घरच्या भल्यासाठीच करते. तर मुक्ता शपथ घेत नाहीये हे पाहता इंद्रा लगेच मोठ्याने ओरडत म्हणते, बघा बघा, हिच्या मनात खोटं आहे तरी शपथसुद्धा घ्यायला तयार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढणार आहे. तर इंद्रा मुक्ताची बॅग घ्यायला लागते, पण मात्र माधवी लगेच म्हणते, तुम्ही काय तिला घराबाहेर काढणार, मीच तिला घेऊन जाणार आहे. आणि माधवी मुक्ताचा हात पकडून तिला घराबाहेर घेऊन जाऊ लागते. तर बापू लगेच माधवीला थांबवतात आणि इंद्राला ओरडत म्हणतात, इंद्रा काय चाललंय मगापासनं तुझं, काहीही वाटेल ते तोंडाला येईन ते बडबडतीयस. तर बापू माधवी व पुरुषोत्तम समोर हात जोडत म्हणतात की पुरुभाऊ व माधवीताई, मी तुमच्या पाया पडतो, असं नका करू, मुक्ताला इथनं नका नेऊ, तुम्ही थोडा वेळ तिला तिकडे न्या आणि परत मी बोलवतो तिला. तर माधवी लगेच ओरडत म्हणते, ती काय वस्तू नाहीये कार्यक्रमापुरती आणायची आणि कार्यक्रम झाला की परत नेऊन सोडायची. मला कळतं की माझ्या मुलीला काय करायचंय, आता आम्ही इथे हिला घेऊन जातोय आणि परत कधी सोडायचं ते आमचं आम्ही बघू. पण मात्र मुक्ता म्हणत असते, सई माझ्याशिवाय कशी राहील, असं नको करू आई, मला थांबू दे इथेच. पण मात्र इंद्रा ओरडत म्हणते, ए तू सईची काळजी नको करू, तिचं काय करायचं काही नाही करायचं ते आमचं आम्ही बघू, तू आत्ताच्या आत्ता इथनं चालती हो, थांब मीच तुला मदत करते. इंद्रा मुक्ताची बॅग घेते, मुक्ताचा हात पकडते आणि मुक्ताला घराच्या बाहेर ढकलून देते. मुक्ता खाली पडणार तेवढ्यातच लगेच समोरून सागर येतो आणि तो मुक्ताला पकडतो. सागर मुक्ताला पकडतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो. तो तिचा हात पकडतो आणि तिला घरामध्ये घेऊन येतो आणि सागर इंद्राला सांगून टाकतो की आई ह्या कुठेही जाणार नाही. इंद्रा सागरला म्हणत असते, सागरा तू हे काय बोलतोयस आणि तू कुठे गेला होतास, तू जाऊन परत आला तरी बी ही बाई एक शब्दसुद्धा बोलायला तयार नाहीये. सागर मुक्ताला म्हणतो, नको तेव्हा खूप तोंड चालतं तुमचं, आता गरज आहे तेव्हा शांत का बसलात? मागचा एक महिना बोलून बोलून डोकं खाल्लं माझं, सईसाठी इतकं भांडता तुम्ही, आता काय झालंय, थोडं स्वतःसाठी सुद्धा बोलायला शिका. ठीक आहे, चूक माझीच आहे आणि मीच सुधारतोय, तेही आत्ताच. ज्या व्यक्तीनं घराची अब्रू राखली ती या घरची सून कुठेही जाणार नाही. सागर सांगत असतो, या गेल्या कित्येक दिवस आपल्या घराची अब्रू राखण्यासाठी धडपडतायत आणि आपण त्यांनाच नावं ठेवतोय. तर कोणाला सागर काय बोलतोय हे समजतच नसतं. तर सागर म्हणतो, थांबा सगळ्यांना कळेल. आणि सागर दारापाशी जाऊन कोणाला तरी बोलवतो. सागर मुक्तापाशी येऊन उभा राहतो आणि सगळेच दाराकडे पाहू लागतात. तर दारातून लगेच समोर स्वाती आणि कार्तिक येतात.
कार्तिक व स्वातीला समोर पाहता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. स्वाती कार्तिक आतमध्ये येतात तर इंद्रा त्यांना म्हणते, तुम्ही दुबईवरून परत कधी आलात आणि मी एअरपोर्टवरती तुम्हाला आणण्यासाठी गाडी पाठवली असती. तर स्वाती लगेच इकडे मुक्ताकडे येते आणि तिला धीर देत म्हणते, मुक्ता तू काळजी नको करू, तुझीच इच्छा होती ना की बाईने या सगळ्यामध्ये सामील व्हावं, बघ आता तसंच झालंय. तर स्वाती लगेच इंद्रा व बापूंना सांगू लागते की मी दुबईला जाते असं सांगून घरातून गेले होते, पण मी दुबईला गेलेच नव्हते. मी आणि कार्तिक इथे मुंबईतच एका लॉजमध्ये राहत होतो. तर कार्तिक मुक्ताची माफी मागत म्हणतो, मला पहिल्यांदा मुक्तावहिनीची माफी मागायची आहे, कारण तिला आमच्यामुळे एवढं सगळं ऐकून घ्यावं लागलं, कारण मुक्तावहिनीने दागिने मला आणून दिले होते. तर कार्तिकचं हे बोलणं ऐकताना सगळ्यांनाच मोठा धक्का बसत असतो. तर इंद्रा विचारते, तुम्हाला कशाला? त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सगळ्यांनाच मुक्ताचं सत्य समजतं, सगळ्यांनाच समजतं की मुक्ताने काहीच चुकीचं केलेलं नाही आहे. तर माधवी लगेच मुक्ताकडे येत इंद्राला सांगू लागते, बघितलंस माझी मुलगी चुकीची कधीच नाही आहे. त्यानंतर मुक्ता किचनमध्ये पाणी आणण्यासाठी आलेली असते. तर सागरला मुक्ताची माफी मागायची असते, त्यामुळे सागर मुक्ताकडे येत तिला म्हणतो की I am so sorry, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला खूप उशीर केला. तर मुक्ता म्हणते, पण तरीही परत आलात ना, मला आता वचन द्या की या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. तर सागर लगेच मुक्ताच्या हातात हात घेत म्हणतो की मी तुम्हाला वचन देतो की या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.